नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Nitin Shelke sir, Dronacharya spardha pariksha margdarshan kendra या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाचवी स्कॉलरशिप दोन हजार चोवीसचा जो पेपर झालेला आहे या पेपरमधील इंग्रजी या टॉपिकचा अभ्यास करणार आहोत. इंग्रजी विषयावर विचारलेल्या सर्व म्हणजे पंचवीस क्वेश्चनचा स्पष्टीकरणासहित अभ्यास आपण या व्हिडिओमधून करणार आहोत. म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी अतिशय फायदेशीर ठरणार आहे. चला आपण प्रश्नपत्रिकेला सुरुवात करूया. हे पहा, ही क्वेश्चन पेपर आहे मागील वर्षीची, म्हणजेच दोन हजार चोवीसच्या स्कॉलरशिपची. तर त्यातील इंग्लिश सेक्शनमध्ये काय क्वेश्चन विचारले होते ते आपण अभ्यासत आहोत. पहिला क्वेश्चन जो विचारलेला आहे, चूज the incorrect option. आपल्याला व्यवस्थित वाचायचं आहे, करेक्ट ऑप्शन विचारला की इनकरेक्ट ऑप्शन विचारला. आणि एक घड्याळ दाखवलेला आहे आपल्याला, यात एक टाईम दिलेला आहे, तर या टाईमचा इनकरेक्ट ऑप्शन सांगायचा आहे. तर पहा, घड्याळात पाहिल्यानंतर हा तास काटा आहे आणि हा मिनिट काटा आहे. तर आपल्याला पहा किती वाजले आहेत, तर चार वाजून पंचेचाळीस मिनिटे झाले आहेत, म्हणजे आपल्या भाषेत पावणे पाच असे वाजलेले आहेत. तर या ऑप्शनमध्ये पाहूया, the clock shows the time. घड्याळ काय टाईम मेन्शन करत आहे, दर्शवित आहे, quarter to five. Quarter to five आपल्याला घड्याळातील वेळ सांगण्याची, घड्याळातील वेळ टाईम ऑफ क्लॉक असा एक पॉईंट आहे. यामध्ये आपण क्वार्टर म्हणजे चतकोर भाग म्हणजे पंधरा मिनिटांचा, क्वार्टर टू फाईव्ह म्हणजेच पावणे पाच, तर बरोबर पावणे पाच वाजलेले आहेत, म्हणजे हे बरोबर आहे, ठीक आहे ना. Three quarter past four, three quarter past four म्हणजे चार वाजून थ्री क्वार्टर्स म्हणजे पंधरा पंधरा मिनिटाचे तीन भाग झालेले आहेत, म्हणजे चार वाजून पंचेचाळीस मिनिटे, हे देखील बरोबर आहे. टू क्वार्टर पास्ट फाईव्ह हे रॉंग आहे, म्हणजे साडेपाच झालं असतं, हे रॉंग आहे. नंतर forty five minute past four, पावणे पाच म्हणजे चार वाजून पंचेचाळीस मिनिटे. तर one two and four this three options are correct, but we have to mention incorrect option. तर इनकरेक्ट ऑप्शन आहे ऑप्शन नंबर तीन, हे याचं उत्तर आपल्याला घ्यायचं आहे. तर असा हा पहिला क्वेश्चन होता, एकदम सिम्पल होता, क्लॉक ऑफ टाइम याच्यामध्ये हा विचारलेला आहे. क्वेश्चन नंबर सेकंड आता आपण अभ्यासत आहोत, हा देखील एकदम सिम्पल आहे. पहा, choose the proper punctuation mark in the end of the sentence. सेंटेन्सच्या शेवटी आपल्याला प्रॉपर पंक्च्युएशन मार्क म्हणजेच काय द्यायचे आपल्याला, विरामचिन्हे यूज करायचे आहे. That's an excellent idea.
That's an excellent idea. या ठिकाणी आपल्याला पंक्च्युएशन मार्क्स द्यायचा आहे. तर हा क्वेश्चन नाही आहे, क्वेश्चन नाही आहे म्हणून मी क्वेश्चन मार्क घेणार नाही, ठीक आहे ना. आता वाक्य फिनिश होत आहे म्हणून कॉमा नको घ्यायला, ठीक आहे. It is not exclamatory, exclamatory sentence नाही, ते व्हॉटने किंवा हाऊने स्टार्ट होतं म्हणून हे पण घेणार नाही. इथे आपल्याला फुल स्टॉप घेणं जास्त योग्य आहे, म्हणून ऑप्शन नंबर तीन हे आपल्या सेकंड क्वेश्चनचं आन्सर आहे. ठीक आहे, जाऊया आपल्या नेक्स्ट क्वेश्चनकडे. क्वेश्चन पुढचा आहे, select the correct option. Third question, select the correct option. We should cut our hair. आपण आपले केस कापले पाहिजे. तर चार ऑप्शन आहेत, कसे? Hardly, regularly, terribly or recently. तर we should cut our hair regularly. Regularly म्हणजे कसं? नियमितपणे, ठराविक वेळेनंतर. ओके, रेग्युलरली हा शब्द जास्त सुटेबल आहे या ठिकाणी, म्हणून ऑप्शन नंबर दोन हे याचा आन्सर होईल. नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया आपलं. तर नेक्स्ट क्वेश्चन म्हणजे या ठिकाणी काय दिले पहा, एक ॲडव्हर्टाईज दिलेली आहे. ॲडव्हर्टाईज एकदा वाचून घेऊया, मग याच्यावरचा क्वेश्चन आपण अभ्यासू. Instructions for question four and question five. Fresh fruit, fresh fruits, vegetables. आता जाहिरात कशाची पहा, fresh fresh fruits and vegetables म्हणजे ही कशाची जाहिरात आहे? फ्रूट्स आहेत, फळं आहेत, व्हेजिटेबल्स आहेत, बरोबर. इथं काय, हेल्थ is wealth, आरोग्य हीच धनसंपदा, असं एक त्यांनी ॲडव्हर्टाईजमध्ये मेन्शन केलेलं आहे. लो प्राईज, ओके, कमी किमतीमध्ये मिळणार आहे. आणि डेसी शॉप हे कोणाचं कोणाचं शॉप आहे त्याचं नाव दिलेलं आहे. हेल्दी ज्युसी टेस्टी असं त्या शॉपला शब्द दिले आहेत. Fruits and vegetables fifty nine Main Street आणि ट्रीसी म्हणजे काय ते ॲड्रेस दिलेला आहे आणि या ठिकाणी थोडीशी चित्र दिलेले आहेत. तर अशी ॲडव्हर्टाइजमेंट आपण न्यूजपेपरमध्ये सगळीकडे पाहत असतो. आता यावरती आपल्याला काय क्वेश्चन विचारले, क्वेश्चन असा आहे पहा, fill in the blank with correct option. This advertisement is based on. He advertise कशावर बेस आहे, कशावर अवलंबून आहे? तर इथं फ्रूट्स अँड मीट्स, फ्रूट बरोबर आहे पण मीट नाही बरोबर. ओके, वे वेगन अँड डेअरी, डेअरीचं नाही आहे. तर व्हेजिटेबल्स अँड फ्रूट्स हे याचं करेक्ट उत्तर आहे. फ्रूट्स अँड स्मूदी हे पण नाही आहे. तर व्हेजिटेबल्स अँड फ्रूट हे आपल्याला लगेच त्या ठिकाणी पाहायला मिळालं, ऑप्शन चार हे याचं करेक्ट आन्सर. आणि सेम ॲडव्हर्टाईजवरती नेक्स्ट आणखी एक क्वेश्चन आहे.
Select the motto for the advertisement. ॲडव्हर्टाईजमध्ये काय मोटो मेन्शन केलेला आहे तो आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. तर हे पहा, हेल्थ is wealth आपण वाचलं होतं पहा, हेल्थ is wealth हा मोटो आहे. ट्रूथ is gold नाही आहे, ग्रीन अँड क्लीन अर्थ नाही, नेवर स्टॉप लर्निंग हे पण नाही. तर हेल्थ is wealth direct आपण ॲडव्हर्टाईजवर मेन्शन केलेलं पाहिलं होतं. तर ऑप्शन एक हे याचं उत्तर आहे. तर असं सिम्पल ॲडव्हर्टाईजवर तुम्हाला दोन क्वेश्चन विचारले होते. जाऊया आपण पुढील क्वेश्चनकडे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, choose the correct alternative for the given sentence. योग्य अल्टरनेटिव्ह निवडायचं आहे. Hooray teacher, we want to play kho kho. आता इथं काय करायचं आहे, ऑप्शन वन आहे capital H for hooray, capital T for teacher, capital W for we, capital H for hooray and capital T for teacher. तर आपल्याला काय करायचं आहे, या सेंटेन्समध्ये इम्प्रूव्हमेंट करायची आहे. तर कुठं कुठं कॅपिटल लेटर योग्य आहे. तर आता हे हुर्रे हा शब्द सेंटेन्सचा स्टार्टिंग आहे म्हणून इथं एच कॅपिटल असणं गरजेचं आहे. आणि इथं हुर्रे शब्द संपल्यानंतर हा टीचरपासून हे सेंटेन्स स्टार्ट होतं म्हणून याला देखील आपल्याला कॅपिटल असणं गरजेचं आहे. म्हणून आता यासाठी सुटेबल ऑप्शन आहे option number four, capital H for hooray and copy capital T for teacher. असे दोन ऑप्शन इथं घ्यायला पाहिजे. तर ऑप्शन फोर हे याचा आन्सर घेऊया. नेक्स्ट क्वेश्चन आहे, choose the correct pair from the given alternatives. यातली योग्य जोडी आपल्याला निवडायची आहे. तर a flock of bees, a flock of geese, bundle of children, swarm of dog. हे आता सगळं उलटं पालटं केलेलं आहे. तर फ्लॉक म्हणजे थवा, थवा हा पक्ष्यांचा असतो म्हणजे हे चालेल, गीजला चालेल, फ्लॉक ऑफ गीज हे बरोबर चालेल. ओके, बीजचा नसतो, बीजचा स्वॅम असतो. ओके, आणि बंडल नसतो चिल्ड्रनचा. ठीक आहे, इथे कलेक्टिव्ह नाउन्स दिलेले आहेत, तर एकच कलेक्टिव्ह नाउन करेक्ट आहे, ऑप्शन दोन फ्लॉक ऑफ गीज. गीज काय, गूजचा अनेक वचन, G double O S C म्हणजे हंस, हंसांचा थवा म्हणजे पक्ष्यांचा थवा असं आपण म्हणूया. नेक्स्ट क्वेश्चनकडे जातोय आपण. नेक्स्ट क्वेश्चन आहे, pick out missing colour of rainbow. Rainbow म्हणजे काय, इंद्रधनुष्य. इंद्रधनुष्यातील जे कलर आहेत, seven colours, there are seven colours in rainbow. त्याला इन मराठी आपण म्हणूया ताना पी ही नी पाजा. तर ते सात कलर आहेत, त्यातला एक मिसिंग आहे, तो आपल्याला फाइंड आउट करायचा आहे. तर रेड म्हणजेच तांबडा, ऑरेंज नारंगी, येलो पिवळा, ग्रीन हिरवा, निळा आणि जांभळा दिलेला आहे. पारवा असा कलर राहिलेला आहे, तर तो कुठला, तर this is indigo. Indigo. Red, orange, yellow, green, blue, indigo and violet, these are seven colours of rainbow. तर याचं उत्तर घेऊया ऑप्शन एक.
नेक्स्ट क्वेश्चन आहे आपल्याकडे हा, Choose correct contracted forms. Contracted forms म्हणजे याला आपण म्हणूया संक्षिप्त रूप. आपण दोन शब्द शॉर्ट फॉर्ममध्ये जसं लिहितो ते. Of the underline word in the given sentence. सेंटेन्समधल्या जे अंडरलाईन वर्ड आहे त्याचा कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म सांगायचा आहे. I am not interested, am नॉटला underline आहे. I am not interested, am नॉटचा short form कसा लिहायचा? आता या ठिकाणी I am not, जसं आपण म्हणतो do नॉटचं don't लिहितो, ओके, is नॉटचा इजंट लिहितो, तसं ॲम नॉटचा काय लिहितो? तर ॲम नॉटला जर क्वेश्चन टॅग करायला विचारलं तर ॲम नॉटचा बनतो आरंट I, म्हणजे aren't A R A N T असा बनतो. आणि नुसतं सिंगल जर विचारलं तर ॲमंट पण येऊ शकतो. म्हणून याचं उत्तर आपल्या क्वेश्चन पेपरमध्ये सुद्धा स्टार दिलेला आहे. क्वेश्चन टॅग करताना I एमचा क्वेश्चन टॅग आरंट I असा केला जातो, ठीक आहे ना. म्हणून आपण काय करूया, या ठिकाणी दोन उत्तरं त्यांनी कन्फ्यूजमध्ये ठेवलेलं आहे, तर याचा आरंट I question tag होतो, ठीक आहे. म्हणून आपण पण मी तुम्हाला त्याच पद्धतीने लक्षात आणून दिलेलं आहे. Next, fill in the blanks. आता हे कशावरती आहे? आर्टिकलचा क्वेश्चन आहे. Article, fill in the blanks. France is dash dash European country. आता युरोपियन या शब्दापूर्वी आपल्याला आर्टिकल यूज करायचं आहे या ठिकाणी युरोपियन. तर हे एकदम आपण म्हणूया एक्सेप्शनचा वर्ड आहे. आपण असं ठ लक्षात घेतलेलं आहे, जर कॉन्सनंट असतील तर आपण ए आर्टिकल यूज करतो, जर ओवेल असतील A E I O U तर आपण काय करतो, ॲन आर्टिकल यूज करतो. परंतु या ठिकाणी वर्ड आहे युरोपियन. युरोपियनचा जरी हा स्वर असेल तरी त्याचा उच्चार य असा होतो. म्हणजे या ठिकाणी ई जरी स्वर असेल तरी त्याचा उच्चार व्यंजनासारखा होत असतो, म्हणून यापूर्वी ॲन वापरण्याऐवजी आपण अ आर्टिकल वापरायचं आहे व्यंजनाचं. म्हणून कायम तुम्हाला असा शब्द विचारला जातो युरोपियन. युरोपियनचं काय, France is a European country असं द्यायचं आहे. त्याचप्रमाणे युनिव्हर्सिटीला तसंच असतं, य असा उच्चार होतो. ओके, जर याचा सपोज एग, एग कसा स्वराचा उच्चार झाला मग आपण ॲन वापरतो. या ठिकाणी य उच्चार झाला व्यंजनाचा, म्हणून ए आर्टिकल या ठिकाणी यूज करायचा आहे. France is a European country. ठीक आहे, फसवा क्वेश्चन आहे पण आपण फसायचं नाही आहे. नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. Observe the diagram carefully and find answer from the alternatives. या डायग्रॅमचं आपल्याला ऑब्झर्वेशन करायचं आहे आणि याचा आन्सर फाइंड आउट करायचा आहे. Fold the paper in the dash direction. आता या ठिकाणी पेपर आहे, या ठिकाणी आपल्याला फोल्डिंगची डायरेक्शन दिलेली आहे अशी.
या डायरेक्शनमध्ये आपल्याला पेपर फोल्ड करायचा आहे. Fold the paper in that direction. आता साऊथ डायरेक्शन आहे का? ॲरो तर वरती आहे, मी साऊथ म्हणणार नाही, साऊथ वेस्ट म्हणणार नाही, डाऊनवर्ड म्हणणार नाही, तर कोणता अपवर्ड, खालून वरती असा फोल्ड करायचा आहे. म्हणून इथं प्रॉपर वर्ड आहे upward. Fold the paper in the upward direction. तर ऑप्शन टू हे याचा आन्सर घेऊया. नेक्स्ट क्वेश्चनकडे गेलो आपण, question number twelve. Which of the following is permission? Permission घेणे म्हणजेच काय करणे? परवानगी. परवानगी घेणे देणे याच्यासाठी काय वापरलं जाईल? परवानगी, परमिशनसाठी. You are welcome, I drink water. I drink water तर रेग्युलर वाक्य झालं. Don't make noise he order होईल. Don't make noise, आवाज करू नका, ही काही परमिशन नाही. प्लीज कम इन हे चालेल. तर याला दोन पद्धतीने आपण म्हणतो. आत जाताना असं म्हणतो मे I come in, हे आस्किंग फॉर परमिशन, परमिशन देण्यासाठी घेण्यासाठी आपण विचारतो. आणि सपोज तुम्ही आत असेल, तुम्हाला कोणी म्हणलं तुम्ही प्लीज कम इन, म्हणजे you are giving permission. परमिशनशी related आहे ऑप्शन नंबर तीन, प्लीज कम इन. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन जायचं आहे आपल्याला, क्वेश्चन नंबर थर्टीन. ओके, हा क्वेश्चन आहे पॅसेजवर, पॅरेग्राफवर आधारित असा क्वेश्चन आहे. तर सिम्पल असतो, छोटा पॅरेग्राफ दिलेला असतो, आपल्याला तो व्यवस्थित वाचायचा, व्यवस्थित लक्ष देऊन वाचायचा, मग आपल्याला लक्षात येईल त्याचं उत्तर काय द्यायचं ते. तर read the passage carefully and answer the following questions. अगोदर पॅसेज वाचूया, मग त्याचे क्वेश्चनचं उत्तर देऊया. A dictionary is a must for student. Dictionary कळाली सर्वांना? Dictionary is a must for student. Dictionary म्हणजे आपण शब्दकोश म्हणतो, ज्याच्यामध्ये आपण वर्ड पाहतो डिक्शनरीमध्ये. तुमच्याकडे पण डिक्शनरी असेल तर छोटी किंवा सब्जेक्ट वाईज पण डिक्शनरी येते. Dictionary is must, must म्हणजे गरजेचीच आहे for students. You can begin with simple attractive dictionaries. आता डिक्शनरी तुम्ही जर पाहिली असेल तर डिक्शनरी भल्या मोठ्या मोठ्या असतात, बरोबर? तुम्ही पाहिले की मोठी अशी भली डिक्शनरी असते, तर तेवढी डिक्शनरी पाहिली की आपल्याला अभ्यास करायचा कंटाळा येऊन जातो, भीती वाटून जाते. मग त्याला यांनी काय उपाय सांगितला? You can begin with simple, simple म्हणजे एकदम साधी, अट्रॅक्टिव्ह डिक्शनरीज. अट्रॅक्टिव्ह डिक्शनरी म्हणजे काही छोट्या छोट्या डिक्शनरी असतात, त्याच्यामध्ये अक्षरं मोठे असतात, पिक्चर्स असतात वगैरे असं. You can begin with simple and attractive dictionaries and then learn to use more difficult ones later.
And then अगोदर सिम्पल वापरायची कशी ती शिकायचं आणि नंतर मग डिफिकल्टवाली डिक्शनरी यूज करू शकतो आपण. ओके, मोठ्या डिक्शनरी तुम्ही सगळं पाहिले असेल, अल्फा एपासून सुरू होणारे वर्ड, बीपासून, अशा पद्धतीने आपण मोठ्या डिक्शनरीकडे जाऊ शकतो. So the next time dictionaries and sorry so the next time you come across a difficult word, don't fret. जेव्हा पुढच्या वेळेस तुम्हाला एखाद्या वेळेस अवघड वर्ड तुमच्यासमोर येतील तेव्हा तुम्ही काही घाबरणार नाही. Just look it up in the dictionary. एखादा नवीन शब्द आला तर काही घाबरायचं कारण नाही, just look it in the dictionary. डिक्शनरीमध्ये त्याचं मिनिंग पाहायचं, लगेच आपल्याला उत्तर मिळून जाईल. ठीक आहे, आता पाहूया what is must. Question काय, what is must for student? What is must for student? हे पहा, a dictionary is must for student. So our answer is a dictionary. किती सिम्पल आहे. डिक्शनरी ही विद्यार्थ्यांसाठी मस्ट आहे, गरजेची आहे. Next question, find the opposite word for easy. Easy शब्दासाठी अपोजिट वर्ड शोधायचा आहे. इझी किती सोपा आहे बघा, याचं उत्तर पण खूपच इझी आहे. इझी तुम्हाला माहिती असलेला शब्द आहे. इझी म्हणजे सोपे, सोपेच्या अपोजिट, तर इझीच्या अपोजिट झालं डिफिकल्ट. डिफिकल्ट म्हणजे अवघड, डिफिकल्ट म्हणजे अवघड. ओके, अँड थर्ड क्वेश्चन, यावरती तिसरा क्वेश्चन आहे सेम पॅराग्राफवरती. काय क्वेश्चन आहे तिसरा? तिसरा क्वेश्चन असा आहे, fill in the blank with correct alternative. Fill in the blank करायचे. वन can begin with, आपण कसल्या डिक्शनरीपासून स्टार्ट करू शकतो तर सिम्पल अँड अट्रॅक्टिव्ह असे असे सेंटेन्स आपण वापरलेलं आहे. One can begin with simple attractive dictionaries. सुरुवातीला सिम्पल अट्रॅक्टिव्ह डिक्शनरी घ्यायची आणि नंतर मग अवघड डिक्शनरी घ्यायची आहे. तर असे आपण क्वेश्चन अभ्यासले. नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. हा क्वेश्चन आहे. क्वेश्चन काय सांगतोय पहा आपल्याला, match the correct instructions from the given alternatives. या ठिकाणी आपल्याला इन्स्ट्रक्शन्स काय करायच्यात, मॅच करायच्या आहेत. तर आता ऑप्शन नंतर पाहूया, वर्ड एकदा समजून घेऊया. टर्न, टर्न होणे वळणे, क्लाइंब चढणे, गो जाणे, आणि त्याला काय मॅच करायचं बघा. अप वरच्या बाजूने किंवा वरती, लेफ्ट डावीकडे, डाऊन खाली. आता याला प्रॉपर आपल्याला मॅच करायचे आहे. तर आता क्लाइंब चढणे म्हणजे वरती, क्लाइंब अप हे योग्य आहे, वरच्या बाजूला चढणे. टर्न, टर्न मारायचा एक तर लेफ्टला असतो नाही तर राईटला असतो, तर टर्न लेफ्ट, टर्न लेफ्ट योग्य आहे. आणि गो डाऊन, गो डाऊन हे चांगला आहे. तर आपल्याला हे तीन पाहिजे, म्हणजे ऑप्शन एकचं उत्तर बी पाहिजे, दोनचं उत्तर ए पाहिजे आणि तीनचं तीन असलं तरी चालेल. आता एकचं उत्तर बी आहे, दोनचं ए आहे आणि तीनचं तीन आहे. ऑप्शन तीन हे आपलं उत्तर येईल या ठिकाणी. नेक्स्ट क्वेश्चन आहे आपल्यासमोर बघा, Fill in the blanks. Joseph has a brand dash bicycle. जोसेफकडे brand, आपण म्हणतो कशी एकदम कोरी करकरीत नवी, तर याला ब्रँडला पुढं न्यू पाहिजे, ब्रँड न्यू बायसिकल. न्यू म्हणजे नवी, म्हणजे जोसेफकडे कशी बायसिकल आहे, एकदम नवी कोरी, ब्रँड न्यू असा शब्द वापरला जातो आपण नेहमी, ब्रँड न्यू बायसिकल. ओके, तर एकदम सिम्पल होता क्वेश्चन. जाऊया पुढे. Select the rhyming words. Rhyming words तुम्हाला माहिती आहेत, ज्याचा उच्चार शेवटी सारखा होतो. Okay, twinkle twinkle little star, how I wonder what you are, star are rhyming words. तर असे रायमिंग वर्ड्स शोधायचे आपल्याला. Select the rhyming word for the correct action word from the given table. This is short table, एक छोटा टेबल दिलेला आहे. यातला कुठला वर्ड आपल्याला फाइंड आउट करायचा आहे? Action word. Action word म्हणजे कशाला, जो वर्ड ॲक्शन दर्शवितो, म्हणजे थोडक्यात त्याला आपण म्हणतो वर्ब, म्हणजे क्रिया दर्शवितो, ॲक्शन दर्शवितो. तर ॲक्शन असणारा वर्ड कोणता यामधला? तर इथं बीप, टार, फिन हे काही ॲक्शन वर्ड नाही आहेत. तर डिग, डिग हा ॲक्शन वर्ड आहे. तर डिग म्हणजे काय? डिग म्हणजे खणणे. आपण काही काही खणतो त्याला डिग, डिगिंग. तर डिग म्हणजे खणणे, ही ॲक्शन झाली. ओके, तर ॲक्शन वर्डचा आता याचा आपल्याला रायमिंग शोधायचा आहे, रायमिंग. तर डी आय जी तर एफ आय जी, तर डिगचा ॲक्शन वर्ड होईल, रायमिंग वर्ड होईल एफ आय जी, फिग. तर ऑप्शन नंबर तीन हे याचं उत्तर येईल. ठीक आहे, जाऊया नेक्स्ट क्वेश्चनकडे. पुढचा क्वेश्चन असा बघा, Fill in the blank. No, my mobile is ringing. आता तुम्ही बोलताना कसं, आता काय करायचं आपल्याला, इथे एक एक्सक्लेमेटरी वर्ड आहे तो इथं यूज करायचा आहे. तर माय मोबाईल is ringing, तर कसं म्हणणार? अलास नो म्हणणार का? नाही. ब्रेव नो, ब्राऊ, ब्राऊ असतं ते, ब्राऊ नो नाही, आउच नो नाही, ओ नो. आपण कसं बोलतो? Oh no, oh no, my mobile is ringing. अरे माझा मोबाईल वाजायला लागलेला आहे. तर ऑप्शन नंबर दोन हे याचं उत्तर येईल. ठीक आहे, जाऊया नेक्स्ट क्वेश्चनकडे.
Choose correct ordinal numbers for December. डिसेंबरसाठी आपल्याला करेक्ट ऑर्डिनल नंबर सांगायचा आहे. आता डिसेंबर हा कितवा महिना? ऑर्डिनल नंबर म्हणजे कसं, फर्स्टला आपण एकला म्हणणार फर्स्ट, वन ऐवजी फर्स्ट, टू ऐवजी सेकंड, थ्री ऐवजी थर्ड, फिफ्थ, फोर्थ असं. तर आता काय करायचं आपल्याला, डिसेंबर. डिसेंबर हा कितवा महिना आहे? तर डिसेंबर आहे बारावा महिना, बारा. तर बारासाठी काय ऑर्डिनल नंबर आहे तर हे आपल्याला शोधायचं आहे. तर तर या ठिकाणी बघा T W L F T H अशा पद्धतीने ट्वेल्थ लिहितो आपण. स्पेलिंग तुम्ही पाठ केलं असेल तर ट्वेल्थचा ऑर्डिनल नंबर ट्वेल्थसाठी कसं T W E L F T H असं आपण वापरतो. तर हे ऑर्डिनल नंबर आपल्याला थोडेसे तुमचे पाठ असावेत, तर व्यवस्थित स्पेलिंग करून ठेवा. जाऊया नेक्स्ट क्वेश्चनकडे. Question number twenty one, find the shape of dice use in ludo game for from the given alternatives. जे लुडो गेम असते त्याच्यामध्ये जे डायस असते म्हणजे सोंगटी असते, ठोकळा असतो, त्याचा शेप कसा असतो? तर जनरली आपल्याला माहिती आहे त्याचा शेप कसा असतो, तर असा असा शेप असतो. आता असं लुडोचे शेप राहील याच्यामध्ये. तर हे कसला शेप, याला आपण म्हणूया cube, not cone, not cuboid, not square, it is cube, म्हणजे घनाकृती असा डायस असतो, त्याच्यावरती डॉट असतात. ओके, तर the find the shape of dice. डायसचा shape ludo गेममधला कसा असतो? क्यूब सारखा शेप असतो, <coughs> म्हणून घेतला आपण ऑप्शन नंबर दोन. नेक्स्ट क्वेश्चन आहे, look at the chart, look at the chart and find the correct options. चार्टकडे पाहून आपल्याला एक योग्य ऑप्शन निवडायचा आहे. तर लेग म्हणजे आपला पाय, पायाशी रिलेटेड. आता आपण पार्ट्स ऑफ बॉडीमध्ये पायातील जे आपण अवयव आहेत तर त्याचे नाव दिलेत. हिल, हिल म्हणजे टाच, नी म्हणजे गुडघा, थाय म्हणजे मांडी. तर याच्यापैकी कुठला आपल्या लेगचा पार्ट आहे ते सांगायचे. पायाचा फिस्ट नको, स्टमक नको, जॉ नको, जबडा, फिस्ट म्हणजे आपण म्हणूया मुठी नको. तर टो, टो म्हणजे पायाची बोटे. तर याचा ऑप्शन येईल ऑप्शन नंबर चार, कारण लेगचे जे पार्ट आहे त्यांची नावं दिली आहेत, तर टो हे याचा आन्सर राहील. Next, How will Salim greet Vandana on her birthday? आता सलीमला वंदनाला बड्डे विश करायचं आहे, तर तो ह्या चार ऑप्शनपैकी कोणत्यानेही विश करू शकतो. तर आपल्या सगळ्यांना एकदम पाहिल्याबरोबर हॅपी बर्थडे. आपण सगळ्यांना विश करताना हॅपी बर्थडेच म्हणतो का? बड्डेला कॉंग्रॅच्युलेशन म्हणतो? नाही. त्यानंतर म्हणतो का best of luck? Best of luck कधी म्हणतो? पेपरला जाताना जाणारच आहेत तुम्ही. मी आत्ताच तुम्हाला काय म्हणतो? Best of luck. Okay, तर best of luck. Rest in peace म्हणजे एखादा जर मृत्यू पावला तर आपण म्हणतो त्याच्या आत्म्याला शांती लाभो, मग म्हणतं रेस्ट इन पीस. कॉंग्रॅच्युलेशन म्हणजे समजा तुम्हाला आता स्कॉलरशिपला मार्क्स पडले तर सगळे तुम्हाला म्हणतील कॉंग्रॅच्युलेशन्स. तर कॉंग्रॅच्युलेशन अभिनंदनासाठी असतं, बड्डेसाठी हॅपी बड्डे. नेक्स्ट जाऊया पुढे. Solve the riddle. Riddle म्हणजे कोडे. हे कोडे सोडवायचे आहे आपल्याला, कोडं जे आहे ते आपल्याला सोडवायचं आहे. I can help you to heat. मी तुम्हाला कशासाठी मदत करतो? हीट म्हणजे उष्णता, म्हणजेच गरम करण्यासाठी किंवा उष्णता देण्यासाठी मी तुम्हाला मदत करतो. उष्ण, हीट, उष्णता देण्यासाठी मदत करतो. And cook different type of foods, आणि वेगवेगळी फूड्स, वेगवेगळे अन्नपदार्थ शिजवतो. हू I am, मी कोण आहे? तर बघा, microwave, blender, chimney, refrigerator. रेफ्रिजरेटरशी उष्णता देतं का? नाही. चिमणी नाही, ब्लेंडर नाही. तर मायक्रोवेव्ह, मायक्रोवेव्ह आपल्याला हीट पुरवतं आणि आपल्याला वेगवेगळे पदार्थ त्याच्यामध्ये बनवले जातात. तर मायक्रोवेव्ह हे याचं उत्तर येईल. Next question number twenty five. Okay, twenty five नंबरचा question, arrange the number of numbers to make meaningful words. तर या ठिकाणी काय केलेलं पहा, हा क्वेश्चन कसा आहे, तर इथं एक वर्ड्स दिलेत, त्याच्या खाली नंबर दिलेत, ठीक आहे ना. तर आपल्याला काय करायचं आहे, या वर्ड्समधून एक मिनिंगफुल असा शब्द तयार करायचा आणि त्या शब्दाचं स्पेलिंग नाही सांगायचं, तर त्याच्या खालचे नंबर सांगायचे. तर फाइंड आउट करा बरं. तर मी तुम्हाला थोडासा क्लू देतो. तर हा एक मोठा प्राणी, म्हणजे थोडक्यात त्याचं नाव डायनासोर. डायनासोर हे स्पेलिंग होतं याच्यामध्ये. तर कसा अरेंज करणार आणि कोणता नंबर याचा लिहिणार? ओके, ठीक आहे. तर ऑप्शन नंबर टू ही याचं उत्तर राहतं. तर डायनासोरचं स्पेलिंग या ठिकाणी कसं बनलं पहा, फोर टू म्हणजे काय म्हणूया, डी, त्यानंतर टू नंबरचा आय, नंतर वन थ्री, त्यानंतर एन ओ, त्यानंतर आपण म्हणूया seven five S A eight six You and R. तर याला म्हणलं आपण four two one three seven five eight six. तर डायनासोरचं हे स्पेलिंग यातून बनतं प्रॉपर. तर ऑप्शन नंबर टू ही याचं आपण उत्तर घेऊया. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण काय केलेलं आहे, दोन हजार चोवीसची जी क्वेश्चन पेपर आहे यातील इंग्लिश हा पार्ट आता अभ्यासलेला आहे. आपण याच्या दुसऱ्या पार्टमध्ये मेंटल ॲबिलिटी म्हणजे बुद्धिमापन याच्या क्वेश्चनचा अभ्यास करणार आहोत. आता या व्हिडिओमध्ये इथे थांबूया. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार चोवीसचा स्कॉलरशिपचा हाच पेपर यातील बुद्धिमापनचा अभ्यास करू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you so much.